जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती सध्या बघा या ठिकाणी सुरू आहे. तर त्या अंतर्गत आपल्याला माहिती आहे की सध्या आदिवासी विकास विभागाअंतर्गत 9 एप्रिल 2025ला सध्या बघा जो काही GR पारित झालेला आहे की आदिवासी विकास विभागाच्या ज्या आश्रमशाळा आहे, अनुदानित आश्रमशाळा, तर त्यांच्यामध्ये सध्या बघा जी काही पदभरती होणार आहे तर ती पवित्र पोर्टलमार्फत सध्या बघा पदभरती होणार आहे. आता ही जी पदभरती आहे तर ती नेमकी कोणत्या वर्षी किंवा कधी होऊ शकते, तर ही जी काही पदं आहे तर त्या पदांसंदर्भात बघा जी काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर त्या नवीन संच मान्यता धोरणानुसार सध्या बघा जी काही संच मान्यता अपडेट करण्याचं जे काही काम आहे तर त्या अनुषंगाने GRच्या माध्यमातून सध्या बघा जी काही सूचना असेल तर त्या सूचना आणि गाईडलाईन सध्या बघा देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात जे काही महत्त्वाचं या ठिकाणी विशेष शिक्षकांसंदर्भात जी काही अनेक विद्यार्थी सध्या बघा विचारणा करत आहे, अनेक उमेदवार विचारणा करत आहे, जे विशेष शिक्षक आहे तर त्या विशेष शिक्षकामध्ये कला शिक्षक असेल, त्यानंतर बघा क्रीडा शिक्षक असेल, त्यानंतर ICT संदर्भात जो काही शिक्षक आहे, त्यानंतर संगीत संदर्भात या ठिकाणी शिक्षक आहे, त्यानंतर कार्यानुभव संदर्भात शिक्षक आहे. तर अशी जी काही पदं आहे तर ही पदं सध्या बघा नेमकी भरली जाणार किंवा नाही, तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण देऊ. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा जो काही GR आहे आदिवासी विकास विभागाचा 9 एप्रिल 2025ला हा निर्गमित झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही आदिवासी विकासा विभागामार्फत बघा चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेचे संच मान्यतेचे यापूर्वी निर्गमित जे काही शासन निर्णयाचे एकत्रीकरण व सुसूत्रीकरण करून शिक्षक संच मान्यतेचे सुधारित निकष लागू करण्याबाबत अशा पद्धतीने हा जो काही GR आहे तर हा GRचा सध्या या ठिकाणी हेडिंग देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही डिटेल्स आहेत तर त्या डिटेल्स म्हणजे संपूर्ण जी काही संच मान्यता असेल पहिलीपासून तर या ठिकाणी 12वीपर्यंत, तर त्याच अनुषंगाने जे काही विद्यार्थी संख्या किती पाहिजे, किती विद्यार्थ्यांमागे किती शिक्षक सध्या बघा त्या ठिकाणी पदमंजूर होणार, तर हे संपूर्ण डिटेल्स सध्या देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये आपण महत्त्वाचं जे काही विशेष शिक्षक आहे तर ते विशेष शिक्षकासंदर्भात या ठिकाणी जी पदं येतात तर ती पदं बघा बरेचसे उमेदवार जे काही क्रीडा क्षेत्रातील उमेदवार असेल, क्रीडा जे काही क्वालिफिकेशन संदर्भात किंवा कला संदर्भात असेल, संगीत असेल, कार्यानुभव असेल, ICT असेल, तर ह्या संदर्भात जी काही पदं असतात तर ती पदं मंजूर होण्यासंदर्भात जे निकष आहे तर ते निकष ह्या सध्या GRमध्ये देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही शाळेचा प्रकार समजा पहिली ते 12वीची जर शाळा राहिली, बरोबर, एखाद्या ठिकाणी पहिली ते 12वीची जर शाळा राहिली तर त्या ठिकाणी विद्यार्थी संख्येनुसार जी काही पदं असेल तर ती पदं सध्या बघा त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. मग त्याच्यात सर्वात जास्त या ठिकाणी प्राधान्यक्रमाने जे पद असतं तर ते असतं क्रीडा विषयाचं पद असतं, म्हणजे इथं प्राधान्य क्रीडा विषयाचं पहिलं पद निर्माण होणार, त्यानंतर दुसरं जे असेल तर ते कला किंवा संगीत विषयाचं पद निर्माण होणार, तिसरं म्हणजे या ठिकाणी कार्यानुभव किंवा ICT विषयाचं पद निर्माण होणार. तर अशा पद्धतीने रँकिंगनुसार जी काही पदं असेल तर ती पदं निर्माण होणार आहे. मग त्याच्यासाठी विद्यार्थी संख्या या ठिकाणी जी काही पटसंख्या असेल तर ती महत्त्वाची असणार आहे. मग याच्यामध्ये पहिली ते 12वीसाठी बघा जर ह्या ठिकाणी क्रीडा शिक्षकाचं जर पद तिथं निर्माण होणार असेल तर त्याच्यासाठी जवळपास इथे 251 ते 500 विद्यार्थी संख्या बघा त्या ठिकाणी असायला पाहिजे. तेव्हा या ठिकाणी एक पद जे आहे तर एक पद फक्त क्रीडा शिक्षकाचं तिथं निर्माण होणार, बरोबर. म्हणजे इथे 500पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल तर तिथं फक्त क्रीडा शिक्षकाचं एक पद निर्माण होणार, त्या ठिकाणी कला शिक्षकाचं पद देखील निर्माण होणार नाही, कार्यानुभव ICTचं देखील पद निर्माण होणार नाही. तर हे एक लक्षात घ्या. तर आता ही कला शिक्षक किंवा संगीत शिक्षक किंवा कार्यानुभव किंवा ICTचे जर पदं त्या ठिकाणी निर्माण व्हायची असेल तर त्याच्यासाठी जो निकष असणार आहे तर तो निकष म्हणजे इथे 501 ते 750 जे काही विद्यार्थी असेल तर ती विद्यार्थी संख्या बघा त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये असायला पाहिजे, बरोबर. म्हणजे 500 ते 750 दरम्यान जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या शाळेमध्ये एक जे आहे तर ते एक म्हणजे या ठिकाणी क्रीडा शिक्षक निर्माण होणार. त्यानंतर दुसरा जो असेल, दुसरं पद जे असेल तर ते कला किंवा संगीत शिक्षकाचं पद निर्माण होणार. त्यानंतर तिसरं जे आहे तर ते कार्यानुभव किंवा ICT शिक्षकाचं पद या ठिकाणी निर्माण होणार. म्हणजे एकूण 3 पदं सध्या बघा तिथं क्रिएट होणार नवीन जे काही पदभरती संदर्भात. तर हे जे काही संच मान्यता धोरण आहे तर ह्या संच मान्यते धोरणनुसार नवीन सध्या बघा जी काही आकडेवारी आहे तर त्या आकडेवारीनुसार अशा पद्धतीने पद या ठिकाणी निर्माण होणार. म्हणजे तिघं जर पदं सध्या बघा या ठिकाणी भरायची असेल तर जी काही विद्यार्थी संख्या 501 ते 750 पर्यंत त्या ठिकाणी असायला पाहिजे, तरच ही जी काही क्रीडा असेल, कला संगीत असेल, त्यानंतर कार्यानुभव ICT ही पदं सध्या बघा तिथं भरली जाणार. त्यानंतर जर हे पदं जर पुन्हा या ठिकाणी वाढ व्हायची असेल तर तो पुढचा निकष म्हणजे इथं बघा 751 ते 1000 दरम्यान जर विद्यार्थ्यांची संख्या जर राहिली तर त्या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी 3 जे काही पदं निर्माण झाल्यानंतर पुन्हा जे काही प्राधान्य असेल तर ते प्राधान्य क्रीडा शिक्षकाला असणार आहे, बरोबर. म्हणजे इथं क्रीडा शिक्षकाचे बघा 2 पदं निर्माण होणार, त्यानंतर कला संगीताचं एक पद असेल आणि कार्यानुभव ICTचं एक पद, असे एकूण ह्या ठिकाणी 4 पदं बघा ह्या ठिकाणी 1000पर्यंत म्हणजे 751 ते 1000 दरम्यान विद्यार्थी संख्या असेल तर एकूण 4 पदं सध्या इथं निर्माण होणार. तर हे जे आहे तर हे विशेष शिक्षकासंदर्भात या ठिकाणी जे निकष आहे संच मान्यतेचे तर ते निकष ह्या ठिकाणी असणार आहे. तर ह्याच्यामध्ये 2 प्रकारचे असणार आहे, म्हणजे इथं जे पहिली ते 12वीपर्यंत शाळा असतात किंवा मग पुढील जे काही सध्या निकष देण्यात आला आहे तर तो निकष म्हणजे ह्या ठिकाणी इयत्ता 8वी ते 12वीपर्यंत. तर त्या ठिकाणी देखील सध्या बघा इयत्ता 8वी ते 12वीची जर शाळा असेल तर तिथं जो निकष आहे तर इथं तुम्ही बघू शकता इयत्ता 8वी ते 12वीपर्यंत 151 ते 500पर्यंत असेल तर एक जे पद आहे तर ते क्रीडा शिक्षकाचं त्या ठिकाणी निर्माण होणार. त्यानंतर जर इथं 501 ते 750 दरम्यान जर असेल तर एक पद ह्या ठिकाणी क्रीडाचं निर्माण होणार, त्यानंतर कला संगीतचं एक पद, त्यानंतर कार्यानुभव ICT संदर्भात एक पद, असे 3 पदं सध्या बघा या ठिकाणी जो निकष आहे तर तो 8वी ते 12वीची जर शाळा असेल तर त्या ठिकाणी हा निकष लागू होणार आणि पहिली ते 12वीसाठी ज्या ठिकाणी शाळा असेल तर त्या ठिकाणी ह्या निकष सध्या बघा लागू असणार आहे. तर आता ही जी पदं आहे तर ही पदं सध्या बघा जी संच मान्यता या ठिकाणी होणार आहे तर त्याच्यानुसार सध्या बघा इथं क्रिएट होणार. मग आता ही पदं नेमकी कोणत्या भरतीमध्ये सध्या भरली जाऊ शकतात, तर आपल्याला माहिती आहे की जी काही टेट परीक्षा आहे तर ती टेट परीक्षा म्हणजे 3 नंबरची टेट परीक्षा जी आहे तर ती 3 नंबरची टेट परीक्षा मे आणि जून ह्या महिन्यामध्ये सध्या बघा कंडक्ट होणार आहे, बरोबर. तर ह्या ज्या मे आणि जूनमध्ये जी परीक्षा कंडक्ट होणार आहे तर त्या भरतीमध्ये सध्या जी काही पदं असेल आदिवासी आश्रमशाळेसंदर्भात तर ही पदं त्याच्यामध्ये मे बी आपल्याला पाहायला मिळू शकतात. कारण टेट परीक्षेमध्ये ज्या जाहिराती देण्यासंदर्भात बघा 3-3 महिन्याने जाहिराती देण्यासंदर्भात ज्या सूचना आहेत तर त्या सूचना दिलेल्या असतात आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी संच मान्यता पूर्ण झाली का जी काही टेटची जी काही 3 नंबरची टेट होणार आहे तर ह्या टेट परीक्षेमध्ये सध्या बघा ही पदं आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकतात. तर ह्याच्यामध्ये आदिवासी विकास विभागाची पदं असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, त्यानंतर खाजगी अनुदानित संस्थाच्या पदं असेल, तर इत्यादी जी काही पदं असेल संपूर्ण पदं तर ती सध्या बघा नवीन संच मान्यतेनुसार आपल्याला टेट 3मध्ये सध्या ही पदं पाहायला मिळणार आहे. तर ज्यांचं क्वालिफिकेशन या ठिकाणी क्रीडा शिक्षक असेल, कला शिक्षक असेल, कार्यानुभव ICT संदर्भात असेल तर त्यांच्यासाठी बघा ही एक विशेष संधी बघा अवेलेबल होणार आहे. आणि त्या अनुषंगाने अशा पद्धतीने जी काही पदं असेल तर ती पदं प्रत्येक शाळेमध्ये आपल्याला पाहायला इथं मिळणार आहे. जर तुम्ही शाळा जर बघितल्या इथे जर समजा महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण जर तुमच्या 1000 जर शाळा इथं बघा निकष जर पूर्ण करत असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर जी काही पदं असेल तर ती 1000 पदं सध्या बघा या ठिकाणी आपल्याला जे काही हे जी काही सध्या विशेष शिक्षकाची आपल्याला इथं म्हणता येईल. तर एक अंदाज आपण या ठिकाणी टेंटेटिव्ह आकडा घेतला आहे. तर ही जी संख्या आहे तर ही निकष जर पूर्ण करणाऱ्या शाळा बघा जास्तीत जास्त असेल तर पदंही जास्तीत जास्त इथं येऊ शकतात. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील करू शकता, त्याच्यावरती योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.